नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंदकंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैया कृपांकित असलेले सर्व नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील सर्व सदस्य, जे परिक्रमा करू इच्छितात, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, जे परिक्रमा करण्यासाठी उत्सुक आहे आणि जे परिक्रमेमध्ये सध्या चालत आहे, अशा सर्व मा नर्मदा मैयाच्या कृपांकित सर्व भक्तांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आज सर्वांना ज्ञातच आहे की आपण आपल्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती आपल्या दर्शकांपर्यंत आपण पोहोचवत असतो, जी नवीन परिक्रमावासियांसाठी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत गरजेची माहिती असते. मग आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर आजचा व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवत आहे की बाबा मी माझ्या महाराष्ट्रातील जनतेला काही दाखवू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना नावं ठेवण्याचं कारण काय, आपल्या लोकांची वागणूक कशी आहे, आपल्या लोकांचं वर्तणूक कसं आहे, आपले लोक आश्रमात किती वाजता पोहोचतात, आपले लोक सगळे झोपल्यानंतर मोबाईलवरती किती वेळ बोलतात, झोपलेल्या लोकांना कशी कशी तकलीफ आपल्याकडून होते, सगळं मी तुम्हाला निदर्शनात आणून देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा, स्किप करायचा नाही. का दाखवतो हा व्हिडिओ? दाखवण्यामागचा फक्त एकच हेतू आहे की आपल्यामुळे आपल्या राष्ट्राला जर कोणी नाव ठेवत असेल, वारकरी संप्रदायाला जर कोणी नाव ठेवत असेल, तर आपली परिक्रमा ही कधीही चांगली होत नाही. म्हणून मी कळकळीची विनंती करतो, व्हिडिओ तुम्ही पहा. तुम्हाला वाटत असेल महाराज काहीतरी चुकीचं सांगतायत, तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा. व्हिडिओ जरी मोठा असला, त्या मोठ्या व्हिडिओमध्ये पूर्ण महाराष्ट्रीयन परिक्रमावासियांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये दाखवत आहे, जी तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल, जी तुमच्यासाठी अत्यंत गरजेची ठरेल. मी माझा जास्त अभिप्राय देणार नाही, दोन मिनिटांमध्ये मी माझा या ठिकाणी संपवतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पहा, आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नियमात परिक्रमा करायची असेल तर माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्ही स्वतः पहा, परत म्हणू नका की मी काहीतरी चुकीचं बोललोय. चला व्हिडिओकडे जाऊया आपण. सगळे माणसं झोपलेत, यांनी फोन लावला, फोन लावल्यानंतर फोनमध्ये व्हिडिओ तसाच चालू राहिला, तसेच झोपले ते. मग स्वतः जाऊन त्या ठिकाणी फोन बंद केला. पहा.
फोन बंद केल्यानंतर आम्ही बघितलं किती वाजले तर पहा, रात्रीचे वाजले होते साडेआठ. साडेआठ वाजल्यानंतर आम्ही पुढं गेलो. रात्रीचे पु पुढे गेल्यानंतर ज्यावेळेस सगळे झाले व्यवस्था बाहेर बघितलं तर रात्री नऊ वाजता आश्रमात आलेले बघा परिक्रमावासी.
बाबा बाबा हे बघा परिक्रमावासी आता आलेत.
रात्रीचे नऊ वाजले.
किती वाजले बघा, आता रात्रीचे वाजलेत
जी परिक्रमा पाच वाजता संपत असते ती परिक्रमा नऊ वाजेपर्यंत चालत होते. रस्ता जरी चुकले, जिथं आश्रम भेटला तिथं थांबायला पाहिजे ना.
साडेआठ नऊ वाजले.
या लोकांची जेवणाची व्यवस्था करायची कशी?
रस्ता चुकले होते.
रात्री नऊ वाजता आलेत, कमीत कमी ते पाच ते सहा जण आहेत.
किती? एक दोन
अशी जर चूक झाली तर लोकांना सहन होत नाही.
तीन
लोक महाराष्ट्रातील माणसांना नावं ठेवत असतात.
चार पाच चार जण आत्ता रात्रीचे वाजले इथं.
आपल्यामुळं अशी चूक होता कामा नये. नवीन परिक्रमावासी लक्ष द्या. इतका उशिरा आल्यानंतर आता यांना जेवणाची व्यवस्था करायची कशी?
हे उत्तर वाहिनी उत्तरेश्वर महादेव मंदिर रामपुरा तिथं आलेत.
आश्रमवासी यांनी विश्राम कधी घ्यायचा सांगा बरं तुम्ही. इथून पुढं जर स्वयंपाक करायचा म्हटला तर हे स्वयंपाक झाल्यानंतर स्वयंपाकापर्यंत हे राहू शकत नाही, तसेच झोपतील.
तिकडंच थांबायचं कुठेतरी तीन तास लेट झाला.
रात्रीचं नऊ वाजेपर्यंत, सकाळी सहा वाजेपर्यंत पहा बारा ते चौदा किलोमीटर चालत आले.
नर्मदे हर. हे काही
म्हणजे सकाळी निघले किती वाजता असतील? कमीत कमी एका तासामध्ये जर मनुष्य चार किलोमीटर चालत असेल तर हे सहा वाजेपर्यंत चौदा किलोमीटर चालत आलेत, म्हणजे निघले असतील कमीत कमी पहाटे.
नर्मदे हर. महाराज कुठल्या आश्रमातून तुम्ही आलाय? कुठल्या आश्रमातून आलाय?
बघा, त्यांना वरून हे माणसं या ठिकाणी पोचले होते. जवळजवळ सहा वाजेपर्यंत जर चौदा किलोमीटर चालले असतील हे लोक तर काय म्हणावं काय यांना.
नर्मदे हर.
किती अंधारामध्ये परिक्रमेला निघाले होते माणसं.
वरच्या.
नियमात परिक्रमा करत नाही, नाव ठेवलं की परत महाराष्ट्रीयन लोक असे तसे आपण म्हणतो.
हम्म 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 हम्म. काय अवघड विषय.
खूपच वाईट.
बघितलं का हे परिक्रमावासी?
पुढे गेल्यानंतर ज्यावेळेस आश्रमात आम्ही बघितलं, बाबा लागले शूलपाणीची व्यथा
कोणी खाली उतरले तुम्ही माव हे उतरले का
बामाना बामाना.
सांगायला. तुम्ही ऐका, तुमच्या स्वतःच्या कानाने ऐका बाबा
बमाना, तर ते नवीन आश्रम झालेले
हा नर्मदे हर.
काय सांगतात.
तर खाली
खूपच बिकट परिस्थिती आहे.
हा
आपले लोक सुधरत नाही. त्या आश्रमधाऱ्यांनी सांगितलं की बाबा
तिने आम्हाला काय सांगितलं, तो बी आपल्या ह्याच्यातला परिक्रमेच्यातला
हा
टॉयलेटसाठी लांब जा, तर लोक रस्त्यावरतीच घाण करतात.
मी सेवा करतो म्हणे, नऊ एकर म्हैशी की पंधरा एकर आहे,
खूपच बिकट परिस्थिती.
बरोबर.
सुधरायचं नाव घेत नाही, त्यांना लोक नाव
तरी मी लोकांची सेवा करतो म्हणे.
हा
ठेवल्याशिवाय राहत नाहीत.
तर मला माझे इथले जे लोक आहे म्हणे मला शिव्या देते म्हणे, का तुमचे मराठी लोक आहे म्हणे, हे लोक संडासला जर गेले ना म्हणे हे लोक रोडवरच हागाते म्हणे.
हो हा नर्मदे हर. चांगला पॉइंट मानला तुम्ही.
हा बरं का, मी सांगतो, तिने आम्हाला सगळं स्टोरी सांगितली बसून.
हा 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 हा
म्हणे भाऊ सेवा करायला काही नाही म्हणे, पण माझे इथले जे लोक आहे परिसरातले हे मला डायरेक्ट सांगितले बंद कर म्हणे ही सेवा, मला त्रास देते म्हणे लोक, मला गंज वाटत सेवा करू सेवा करू वाटत म्हणे लोकांची, पण तुमचा महाराष्ट्रातला लोक रोडवरच हागतो म्हणे, हे बाजूला जातीच नाही म्हणे.
बरोबर. त्याच्या पुढचं वाक्य सांगू तुम्हाला.
हो बोला ना बोला ना ते.
त्याच्यापासून दोन किलोमीटर पहिला एक आश्रम होता, मनुबाई पावरा मनूसाठी. त्या माणसाने तीस वर्ष परिक्रमात आश्रम चालवला. तो आश्रम या हागंदारीमुळे बंद पडला.
हा बरोबर बरोबर बरोबर, खरी गोष्ट, बरोबर आहे, बरोबर
बरोबर आहे का नाही? मी त्याच्या घरी गेलतो, आश्रम बंद पडला तरी. आणि ही सूचना तुम्हाला बाबरीच्या आश्रमामध्ये प्रशांत कुलकर्णी म्हणून आहे, जेवायला बसला की सूचना देतोय की इथं टॉयलेटची व्यवस्था नाही, सगळ्यांनी लांब जा संडासला.
बरोबर.
जेवायला बसलं की देत होतो सूचना प्रशांत कुलकर्णी, पण लोक त्याचं ऐकत नाही.
हो,
तर नेमकं आश्रमाच्या बाहेर पडलं की डांबराच्या कडे सगळे हागंदारी करून टाकलेली. ही जी पद्धत आहे नर्मदे हर, लोकांना राग येतो नाही, लोकांना राग येतो.
आपल्या महाराष्ट्र लोकांना सुधारवली पाहिजे.
ही पद्धत वारीमधली लागलेली आहे.
वारीमध्ये माऊलींच्या पुढे दहा किलोमीटर लोक हागंदारी करत जातात, जातात का नाही?
जातात जातात.
आणि जिथं माऊली थांबते त्या अख्ख्या गावामध्ये रात्री आठ वाजता तुम्ही गेला ना, सात वाजता, की सगळ्या बाया माणसं हागाय बसलेली असतात रस्त्याच्या कडेने. हे मी फलटणपर्यंत असतो दरवर्षी आणि अक्षरशः मला सहन होत नाही म्हणून मी रिटर्न माघारी येतो. फलटणपासून दरवर्षी इंदापूर फलटणला येतो, तिथून माघारी येतो.
तेव्हा आले.
अगं बाय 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 बाय, आज धिंगाणाचे परिक्रमावासियांचा. तर आज कमीत कमी पन्नासच्या आसपास आकडा होतोय.
हो, होणार होणार.
मागून आता दहा जण आले आहेत. आता ह्या सगळ्यांना आहे ना आता कामालाच लावतो थांबा तुम्ही.
कामाला डायरेक्ट खिचडी टाकून दे.
हा खिचडी टाकायची नाही, एवढ्या लोकांना चपाती होणारच नाही ना.
नाही टाका, जाऊ काय अडचण नाही. नाही, चपाती करूच नका.
मग आता मी केलं दुपारी.
नाही करा, हे बा आपलं सांगायचं कर्तव्य आहे.
हा हा सगळ्यांना नर्मदे.
खिचडी टाकून द्यावा सगळ्यांना.
पण तुम्हाला पण परिक्रमेचा अनुभव आला,
आला मला तिसरी, मला अनुभव आला चांगला अनुभव.
बरोबर आहे का नाही?
हो, राग नाही, तुम्ही बोलण्याचा राग नाही आपल्याला.
मला काय म्हणायचे मला काय म्हणायचे परिक्रमा महाराष्ट्रातल्या सगळ्या माणसांनी करायला पाहिजे, पण ज्यांनी त्यांनी आपलं बाचकं पिशवी उचलायची आणि परिक्रमेला लागायचं.
बरोबर.
आपली माणूस काय करतोय, शंभर जणांना फोन करतो, हॅलो मी परिक्रमेला चाललो, येतोयस का?
नाही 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 नाही, तो लगेच म्हणतो मी येऊ का?
आणि असं करून करून शंभर मधल्या कमीत कमी तीस तरी जणांना तयार करतो तो. आणि ती तीस जण येतात आणि एकाच वेळी एका आश्रमात गपकन घुसतात.
हो कर गपचान घुस.
समोरच्याचा हाल काय आहे बरं, खातानी पण विचार करत नाही. तर शूलपाणीतून मी अक्षरशः अर्धी अर्धी भाकर खाऊन आलेलो आहे.
बरं बा,
किती अर्धी भाकर काय माहिती का की ते करणार किती? आणि आपली लोक तीन तीन भाकरी पर्यंत थांबत नाहीत,
आम्ही चौघच जण का राहतो माहितीये का? का होतं सामने परिस्थिती राहत नाही. दहा जण घेऊन जायचे बोकंडी सामने द्यायच्या आणि त्याच्या इकडं काही नसलं म्हणजे मग आपण आपण बिस्किट सुद्धा दिवस काढू शकतो.
आहे का नाही? हा
आपली क्षमता आहे.
हा माझी पण चौथी परिक्रमा आहे. आम्ही मी ह्याचा हाब राखून असतो आश्रमांचा. मी आता तुम्हाला फोटो दाखवेन नंतर थोड्या वेळाने, आता हे करतोय.
हो चालेल ना, चालेल ना, काय हरकत.
मी सगळ्या आश्रमांना दान दिल्याशिवाय पुढे जात नाही.
बरोबर.
ह्यावेळची सगळी पाकिटं तुम्हाला दाखवतो मी. मी आवर्जून सांगतो की तुम्ही गरीब आश्रमांना दहा रुपये द्या, लय नका. किती
दहा बरोबर, दहा रुपये टाकलेच पाहिजे पेटीमध्ये आपण का नाही.
मी लय म्हणत नाही, दहाच रुपये द्या.
बरोबर, खरी गोष्ट.
ज्या ठिकाणी पन्नास माणसं थांबली पाचशे रुपये द्यायचे झाले, म्हणजे ते गरीबाचे लेकरांना कपडे तर मिळतील अंगाला.
जमा होते बरोबर आहे, ते काही टेन्शन नाही. ते
नर्मदे हर यांनी तिथली वास्तव परिस्थिती दिली बामणाची. तर महाराष्ट्रातल्या लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही संडासला आश्रमापासून कमीत तीनशे मीटर पाचशे मीटर पर्यंत जंगलात, आणि जंगल आहे ना, लोक चढतच नाही वरती.
<laughs> रस्त्यावर रस्ते.
कपिल धामला आम्ही बावन्न पंचावन्न होतो, पहिले सतरा होतो, नंतर अचानक आली सगळी वारकरी आली.
हा
पंढर नाव घेऊन सांगतो मी, ही पोरं होती कुठली माहितीये का? आळंदीतली सगळी सत्तावीस जण आली, एकदम पन्नास बावन्न झाली.
बर
सगळ्यांचं जेवण झालं. जेवताना महाराजांनी सांगितलं की खाली संडास आहेत चार पाच, चोवीस तास पाणी वाहत आहे त्यातमध्ये, वाहत म्हणजे वाथाचे पाईप.
बरोबर.
सकाळी फक्त त्यामध्ये सहा जण संडासला गेली. किती गेली?
सहा हजार
आणि राहिलेली सगळे वारकरी संप्रदायातल्या लोकांनी त्या अख्ख्या याला याडा मारला गोल. अर्धा लिटरची बाटली घ्यायची पाण्याची, नर्मदे हार.
आणि लगेच तिकडे जायचं.
म्हणजे हे सांगायचं कारण का माहिती आहे का की स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचं नाव नर्मदा खंडात गेलेलं आहे.
गेलं नाही पाहिजे. नाही गेलंच. बघा
आता तुमची तिसरी परिक्रमा आहे, तुम्ही सांगा बघता, सांगा अनुभव तुमचे.
आता ते खलगडच्या खलगडची माऊली ते सुद्धा ते कु- कुणाल महाराज ते सुद्धा हेच सांगतात.
हो ते कुणाल मार बरोबर.
असं जेवायला बसायच्या आधीच येऊन सांगतात की आपल्याला सूचना देत्या, महाराष्ट्रवाल्यांनी पूर्ण चव घातल्या, ते डायरेक्ट बोलत्या तर तुम्ही शिस्त पाळती नाही, म्हणजे बुवा बडबड जादा करत्या.
हो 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 बरोबर. हो. बडबड करताय, फोनवरती बोलता, सकाळी लवकर उठताय, तीनलाच चालू होतंय.
हा, फोनवर जादा बोलत्या. हो, तीनलाच तुम्ही उठत्या. सहा नियम असा आहे का सहाला निघलं पाहिजे.
बरं, नुसतीच धावपळ चाललेली आहे.
हो, कुणाल महाराज लय सांगतात.
नर्मदे हर. बरोबर.
व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलाच आहे. आता व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये आलं असेल, इतके वाईट आहेत का, तसं आहे का, असं आहे का. मी जास्त काही बोलत नाही मायबाप. तुमच्या डोळ्यासमोर जे काही चित्रीकरण दाखवलंय ते सगळं सत्य परिस्थिती आहे, सत्य दाखवत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एडिटिंग वगैरे केलेली नाही. रात्रीच्या नऊ वाजता आश्रमात येण्याची पद्धत नाही. पहाटे जर तुम्ही सहा वाजेपर्यंत बारा ते तेरा किलोमीटर चालून येत असाल तर आपल्या जीवनात काही उपयोग नाही. असो, तुम्ही स्वतः सगळा व्हिडिओ बघितलाय म्हणून मी जास्त बोलत नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.